सो दिस इज व्हिडिओग्राफ नियर टू कर्नाळा बर्ड्स सँक्चुरी अराऊंड ट्वेल्व किलोमीटर्स अवे फ्रॉम पनवेल नियर टू मुंबई इवन वाईल रेनिंग एव्ही ट्रॅफिक इज गोईंग ऑन ऑन दीस मुंबई कोकण गोवा हायवे द टाईम इज मोर दॅन एट पी एम ऑन ट्वेंटी थर्ड जून ट्वेंटी ट्वेंटी फोर आज तेवीस जून वीसशे चोवीस रात्रीचे आठ वाजून गेलेले आहेत आणि आपण पनवेलजवळच्या कर्नाळा अभयारण्यात आहोत पाऊस पडतो आहे आणि तरीही पावसातही अशी अविरत वाहनांची वाहतूक सुरू आहे पावसाचा आवाज हा जास्त असल्याने माझा आवाज आपल्याला कमी ऐकू येऊ शकतो आपण ही चित्रपट पाहिल्याबद्दल धन्यवाद थँक्यू व्हेरी मच फॉर व्ह्यूईंग दिस व्हिडिओ